अखेर केंद्रात दिल्लीत सत्ता बदलाच्या मोठ्या हालचाली. नरेंद्र मोदी यांना मोठा धक्का बसणार. भाजपाच्या विरोधात नितीश कुमार आणि इतर सर्व सहयोगी पक्ष झाले एकत्र. त्यानंतर महाराष्ट्रातसुद्धा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसणार, सरकार बदलणार आणि शिंदेंचे अपात्र जे आमदार होणार होते ते सुद्धा होणार. नेमकं काय झालंय सविस्तर बातमीपत्रात सुरुवात करूया. मिंद्यांना फडणवीसांचा धक्के पे धक्का. आरोग्य विभागातील 3200 कोटींच्या कामांना स्थगिती. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. एकनाथ शिंदे यांना पुन्हा फडणवीसांचा धक्का. महायुतीच्या कामगिरीवर लक्ष ठेवण्यासाठी राष्ट्रवादीची shadow cabinet. Sharad Pawar action मोडवर. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भ्रष्टाचाराला आळा बसणार. राज्य सरकार पालिकेचा इंग्रजी बाणा. केईएमच्या शताब्दी वर्षाचा प्रवेशद्वारावरील मजकूर इंग्रजीत. शिवसेना काळे फासणार. नवी मुंबई पालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्व सहली रद्द. इमॅजिका पार्कमध्ये आठवीच्या विद्यार्थ्याचा झाला होता मृत्यू. उपायुक्तांना निलंबित करण्याची केली मागणी. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवर बलात्कार. शिवसेनेच्या रणरागिणींची पेण पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा. आरोपीवर कडक कारवाई करण्याची केली मागणी. सरकारच्या शिक्षक कपातीविरोधात ठाण्यात शिवसेनेचे आंदोलन. मराठी शाळा बंद कराल तर खबरदार, डाव उधळून लावू. शिवसेनेच्या महिलांनी केलं मोठं आंदोलन. विरोधी पक्षनेता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच निवडणार. मातोश्रीवरील बैठकीत आमदारांचा मोठा निर्णय. सुनील प्रभू, भास्करराव जाधव, आदित्य ठाकरे यांच्या नावाची विशेष चर्चा. महानगरपालिकांच्या निवडणुका लवकरच होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. लोकमतचे ऋषी दर्डा यांनी घेतली मुलाखत. मुख्यमंत्र्यांना कोणाला सांभाळून घेणे अवघड वाटते. परिवहन मंत्र्यांचा आदेश अधिकाऱ्यांकडून धाब्यावर. प्रताप सरनाईकांचा पारा सरसर चढला. मुख्यालयात आयोजित केलेल्या बैठकीत अनेक अधिकाऱ्यांना केला राग. मशीन मतदानासाठी योग्यच नाहीत, बॅलेट पेपरच योग्य. ट्रम्प यांनी ईव्हीएमवरून मोदींना दाखवला आरसा. नरेंद्र मोदी आता ईव्हीएमवर काय बोलणार याकडे लक्ष. भास्करराव जाधव होणार विरोधी पक्षनेते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून सोमवारी घोषणा होण्याची शक्यता. आक्रमकता आणि अभ्यासू वृत्ती हे भास्कर जाधवांचे तंत्र.
टॅटूच्या शाईवर बंदीचा विचार, आरोग्य खाते केंद्र सरकारकडे करणार मागणी. 75 कंपन्यांविरोधात भरणार खटला. टॅटूची शाई लवकरच बंदी येणार. कागदी प्लॅस्टिक कपवर बंदी कधी आणणार? दंडाची रक्कम मोठी तरीही दुर्लक्ष. कॅन्सरसारख्या आजारांना आमंत्रण मिळत असल्याचा संशोधकाचा मोठा दावा. सरकार लवकर बंदी आणणार. मला जनता दरबार भरवण्याची गरज नाही, भाजपाच्या दोन नेत्यांमध्ये वाद. मंदा म्हात्रे आणि मंत्री गणेश नाईक यांचा घरचा आहेर, प्रतिक्रियेकडे लक्ष देणार. तात्पुरते घेतले ते मागतात कायम नोकरी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आली आता राज्य सरकारच्या अंगलट. योजनेचा कालावधी 11 महिन्यांचा करणार. माय मराठीतून आता अभियांत्रिकी पदविका, 40,000 विद्यार्थ्यांची पसंती. गतवर्षीपेक्षा 3,000 विद्यार्थी घेणार प्रशिक्षण. MTDCकडून महिलांना महिला दिनानिमित्त 50% सवलत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची मोठी घोषणा. बोलताना संवेदनशीलता बाळगा, देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना फटकारले. योगेश कदम आणि मंत्री सावकार यांना दिला सल्ला. लसणाच्या स्वस्ताईने फोडणी होणार खमंग. 3 महिन्यात किलोमागे दर 400 रुपयांनी घसरले. किरकोळ बाजारात किलोला 50 ते 150 रुपये दर. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या राजकीय आणि शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.